लोकसभा निवडणुकीला मराठ्यांचा हिसका, गावोगाव ठरू लागले मराठा उमेदवार. एकीकडे मराठा आरक्षण आंदोलन चिरडले जात असताना दुसरीकडे ते उफाळून वेगाने वर येत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी एक एक डाव टाकायला सुरू केला असतानाच काही झाले तरी लोकसभा निवडणुकीत भाजपाला मतदान करायचे नाही अशा शपथा गावागावातून घेतल्या जात आहेत. दुसरीकडे लोकसभेची निवडणूक गोत्यात आणण्याचा मोठा डाव मनोज जरांगे पाटील यांनी टाकलेला असून निवडणूक आयोगापुढे पेच निर्माण होऊ लागला आहे. प्रत्येक मतदारसंघातून किमान एक हजार मराठा उमेदवार निवडणुकीत उतरविण्याचे निश्चित झाले आहे. उमेदवाराची संख्या मर्यादे पलीकडे गेली तर मतदान यंत्रावर निवडणूक घेणे अशक्यच आहे, पण मतपत्रिकेवर घेणे देखील कठीण आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार गावोगावी अशी तयारी सुरू असतानाच सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील चार मराठा उमेदवारांच्या नावाची घोषणाही झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मराठा उमेदवार देण्याचा निर्णय मराठा समाजाने घेतला आहे. त्यानुसार माढा लोकसभा मतदारसंघासाठी मराठा समाजाच्या चार उमेदवारांची घोषणा आज झाली आहे. माढा लोकसभेसाठी पंढरपूर तालुक्यातील पळशी गावातील चार उमेदवारांची नावे निश्चित करण्यात आली आहेत. लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे मराठा समाज बांधवांना आवाहन केले आहे. त्यानुसार पळशी येथील मराठा समाज बांधवांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून धनंजय कलागते, संतोष झांबरे, विठ्ठल काटवटे आणि सचिन पवार यांची उमेदवारी जाहीर केली आहे. आणखी अशाच पद्धतीने गावागावातून मराठा उमेदवार लोकसभा निवडणुकीत उमेदवारी दाखल करण्याची शक्यता आहे. यामुळे उमेदवारांची संख्या अमर्याद होऊन निवडणूक रद्द करण्याची वेळ येण्याची शक्यता स्पष्ट दिसत आहे. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा. बातमी आवडली असेल तर इतरांनाही पाठवा. आभारी आहोत. पुन्हा भेटूच.